या मतलबी दुनियामध्ये माणूस ओळखणं खूप अवघड झालं आहे. आपल्या मनातील दुःख, भावना कोणाशी व्यक्त करावा हे खूप अवघड झालं आहे. म्हणूनच सांगतो मंडळी, प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यामध्ये आणू नका. प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यामध्ये आणू नका आणि मनातील प्रत्येक गोष्ट लोकांना सांगू नका, कारण लोक हातामध्ये मलम नाही तर मीठ घेऊन फिरतात. म्हणून प्रत्येक जखम लोकांना दाखवू नका. लोक मलम कमी पण मीठ जास्त लावतात. लोक मलम कमी पण मीठ जास्त लावतात.